संपूर्ण जग भौतिक सुखाकडे वळत असताना जगामध्ये कार्बन उत्सर्जनाचं प्रमाण दिवसेंदिवस वाढतंय, त्याला बरीच कारणं आहेत. मात्र काही स्वयंसेवी संस्था कार्बन उत्सर्जन कमी करावं या दृष्टीनं प्रयत्नशील आहेत आणि आपल्या सिंधुदुर्गामधली भगीरथ प्रतिष्ठानच्या माध्यमातून कार्बन उत्सर्जनाचं जे परिणाम आहेत त्याचबरोबर ते कमी कसं करता येतील या दृष्टीनं प्रयत्न करण्याचे काम मोठ्या प्रमाणामध्ये सध्या सुरू आहे. कार्बन उत्सर्जनाबाबत सविस्तर माहिती व्हावी म्हणून आज आम्ही आमंत्रित केलं आहे भगीरथ प्रतिष्ठानचे डॉक्टर प्रसाद देवधर यांना. डॉक्टर नमस्कार.
नमस्कार.
मला एक सांगा की कार्बन उत्सर्जन ही टर्म तशी साधारणपणे आपल्या लक्षात लवकर येणार नाही, नेमकं काय आहे हा प्रकार?
नाही, बेसिकली समजा मी आता बलेनो गाडी घेऊन चाळीस किलोमीटर आजच्या दिवसभरामध्ये प्रवास करणार आहे, म्हणजे याचा अर्थ मी काही लिटर पेट्रोल जाळणार आणि तेवढं कार्बन एमिट होणार. आता मला जर कामाची गती वाढवायची असेल तर गाडी वापरणं सोयीचं आहे. मी सायकलने येऊ शकलो असतो, पण मला वेळ लागला असता. त्याच्यामुळे ह्याचं प्रायश्चित्तही घ्यावं लागतं. म्हणजे बेसिकली आपल्या धर्मामध्ये मी एखादी कृती जर केली आणि त्याच्यातनं काही चूक झाली असेल त्याचं प्रायश्चित्त आहे. म्हणून मी गमतीनं असं म्हटलं की मी जर माझ्या आयुष्यामध्ये भगीरथचा अध्यक्ष असताना वीस हजार बायोगॅस जर करू शकलो सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सगळ्या टीमला सोबत घेऊन, तर एका अर्थाने मी जेवढं कार्बन उत्सर्जन करतोय तेवढा कार्बन मी वाचवेन. म्हणजे त्या घरातल्या कार्बन, महिलेचा कार्बन कमी होईल, गावात जंगल वाचेल, महिलेचा वेळ वाचेल, गाईगुरांच्या शेणात नाही पुन्हा मिथेन निर्मिती होईल. आणि मिथेन हा ग्लोबल वॉर्मिंगमध्ये सगळ्यात महत्त्वाचं काम करतो. म्हणजे कार्बन डायऑक्साईड समजा एक तापमान वाढवत असेल, त्याच्या बावीस पट तापमान वाढवण्याचं काम हा मिथेन करत असतो. म्हणून आम्ही बायोगॅसच्या कामाला सुरुवात केली. आणि कुठचीही विकासाची प्रक्रिया जेव्हा होते तेव्हा कार्बन उत्सर्जन होतंच. ते कमी कसं करता येईल, त्याच्यासाठी जीवन पद्धतीत बदल करता येतील का? आणि आपला देश हा विकसनशील देश असल्यामुळे युरोपमध्ये एक सॅच्युरेशन आलं आहे, आपण अजून तिथपर्यंत पोचायचे आहोत. त्याच्यामुळे आपल्याला कार्बन उत्सर्जन करता करता ते मिटिगेटही करावं लागेल. त्याच्यामुळे हा धोरणात्मक निर्णय, आपण समुद्रकिनारी असल्यामुळे जसे अन्य जगावर परिणाम होणार आहेत तसं आपला सह्याद्रीचा संवेदनशील भाग आणि समुद्र ह्या दोघांमध्ये कोकण असल्यामुळे आपल्यावर त्याचा दूरगामी परिणाम जास्त होईल. गावातल्या लोकांना तो परिणाम जाणवतोय, फक्त ते कुठच्या तरी घटनेमुळे होत आहे हे लोकांना माहीत नाहीये. त्याच्या आम्ही लोकांना ते समजावायला आता सुरुवात केली की
म्हणजे कुठल्याही माध्यमातून प्रगतीच्या आपण जेव्हा मार्गक्रमण करतो आहोत, निर्माण होणारा धूर हा कार्बन निर्मितीसाठी मुख्य कारणीभूत आहे असं म्हणायला हरकत नाही आणि तो वेगवेगळ्या मार्गाने कसा कमी करता येईल हे आपण या ठिकाणी बघायला पाहिजे. दुसरं तुम्ही महत्त्वाचं सांगितलं ते म्हणजे एकीकडे सह्याद्रीचा निसर्ग संपदा जी आहे आपल्याकडं ती आणि दुसरीकडे समुद्राचा, त्याचे त्याच्यावर होणारे परिणाम हे आपल्याला कार्बनचं प्रमाण वाढल्यामुळं मोठ्या प्रमाणात दिसत आहे.
डॉक्टर, एकीकडे आपण बघतो की सह्याद्रीचं जेव्हा वनसंपदा असेल, निसर्गसंपदा आहे या ठिकाणची, ही कार्बन कमी करण्यासाठी कारणीभूत आहे. तसंच शेतीमधलं जे पीक उत्पादन आहे ते सुद्धा एकीकडे कार्बन कमी करतं असं म्हणतात. नेमकं काय आहे स्थिती आहे?
नाही, मला असं वाटतं की निसर्गाचे संकेत आपणाला समजले पाहिजेत. म्हणजे खूप लोक सांगतात ना की माणूस बोलतो, माझं म्हणणं आहे निसर्गही बोलतो, फक्त निसर्गाची भाषा आम्हाला समजत नाही. ज्या गावाची सध्या नेट झिरो म्हणून चर्चा सुरू आहे ते निवजे गाव कुडाळ तालुक्यातलं, त्या गावामध्ये हत्ती येऊन सहा सात दिवस थांबले दहा वर्षापूर्वी. त्या हत्तीने गावातल्या दोन लोकांना मारलं पण पायदळी तुडवून, हत्ती रानटी असल्यामुळे. आणि तेव्हा गावातल्या लोकांनी असं म्हटलं होतं की जिथे हत्तीचा पाय लागलाय तिथे आम्ही गणपतीचं देऊळ बांधू. आणि मग त्यांच्या लक्षात आलं, अरे हे ना गणपतीचं देऊळ बांधून नाही चालणार. तेव्हा त्या गावाबद्दल मला समजलं आणि माझ्या लक्षात आलं की ह्या गावामध्ये हत्ती येऊन गावात चार पाच दिवस थांबतो याचा अर्थ काय, तर गावामध्ये एवढी नैसर्गिक साधन संपत्ती आहे की हत्तीला थांबावं असं वाटतं. हा एका अर्थाने शुभ संकेत आहे. आणि तुम्ही जर बघितलं तर लक्ष्मीच्या बाजूला हत्ती असतो, त्याच्यामुळे हत्ती हा एका अर्थाने लक्ष्मीचं रूप आहे. फक्त मला ते विज्ञान तंत्रज्ञानाच्या भाषेत समजून घेतलं पाहिजे, नाहीतर पुन्हा आम्ही देवळं बांधण्याकडे जाऊ. त्याच्या मानवी मेंदूची बेसिक क्षमता जी आहे ती भावनिक स्तरावर विचार करण्याची आहे. त्याच्या ह्या भावनिक मेंदूचा विचार करण्याची क्षमता सैद्धांतामध्ये करणं हे खरं कौशल्याचं काम आहे. आणि त्याच्यामागचं विज्ञान तंत्रज्ञान समजून सांगणं. मग त्या गावात जे गरीब लोक होते ते जंगलावर अवलंबून होते. मग त्या गावात आपण जवळजवळ एकशे चाळीस बायोगॅस केले. सिंधुदुर्ग जिल्हा बँकेने त्या गावाला जवळजवळ पन्नास लाखाची कर्ज दिली. हरियाणातनं त्यांनी गाई म्हशी आणल्या आणि त्या गावात आता सहाशे सातशे लिटर दूध तयार होत आहे. त्या गावाने एस आर आय पद्धती पुन्हा केली, ज्याचा पुन्हा कार्बन उत्सर्जनाशी संबंध येतो. आता ह्या सगळ्याची सांगड घालणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. सामान्य माणसाला ही सांगड नाही घालता येत, म्हणजे तो शाळेत गेलेला नसतो, त्याला खरं तर ह्या गोष्टींना त्याच्या त्याला माहीतही नसतात, पण सफरर तो असतो.
एकीकडे ह्या निवजे गावाचं, आपल्या कुडाळ तालुक्यातलं निवजे गाव सध्या समाज माध्यमातून सगळ्या जगापुढं आलेलं आपण बघतो. मात्र हे आणण्यासाठी म्हणून भगीरथ प्रतिष्ठानचं खूप मोठं काम आहे. या ठिकाणी सुरुवात जशी झाली, तुम्ही म्हणालात की हत्ती आल्यानंतर पुढे त्याचे परिणाम आणि कशामुळे येऊ शकतात याची कारणमीमांसा केल्यानंतर तुम्ही तिथे बायोगॅसची उभारणी केली, जनावरं त्या ठिकाणी आणली, दूध उत्पादनाला सुरुवात केली. लोकांचा प्रतिसाद त्याला चांगला मिळावा याच्यासाठी तुम्ही सरळ कार्बनची संकल्पना सांगितली की नेमकी संकल्पना कुठून सुरू केली की लोक त्याला प्रवृत्त झाले?
हो, मी डॉक्टर असल्यामुळे मला हे माहिती आहे, पेशंटला ना क्रोसिनचा फॉर्म्युला माहीत नसतो.
त्याला ही गोळी घेतल्यानंतर ताप उतरतो एवढंच माहीत असतं. आणि सामाजिक कार्यकर्त्याने खूप डिटेल वैज्ञान समजून न सांगता ही क्रोसिनची गोळी आहे, ही घे, तुझा ताप उतरेल. म्हणजे अण्णा हजारेने जी विकासाची पंचसूत्री सांगितली होती, त्याच्यात कुऱ्हाडबंदी आहे, चराईबंदी आहे, नसबंदी आहे, नशाबंदी आणि श्रमदान आहे. ह्या पाचही गोष्टी आम्ही त्या गावामध्ये करू शकलो. म्हणजे श्रमदानातनं बायोगॅस आले, श्रमदानातनं लोकांनी शेततळी केली, श्रमदानातनं लोकांनी बायोगॅस केले. जनावरांच्या दुधाला दर मिळाल्यामुळे ॲटोमॅटिक खुलं जनावर सोडून घालण्याची पद्धत जी होती, ॲटोमॅटिक चराई बंदी झाली आणि बायोगॅस आल्यामुळे कुऱ्हाडबंदी झाली. त्याच्यामुळे ही पंचसूत्री विकासाची जी आहे ती लोकांना समजावून सांगावी लागते. आणि आई जसं बाळाला भरवते ना, तसं मला असं वाटतं भरवावं लागतं. बाळ स्वतःच्या हाताने जेवणार नाही, एक वर्षान जेवेल, पण पहिलं वर्षभर. आणि सगळ्यात शेवटी त्या गावाची आता संस्थात्मक रचना एवढी चांगली आहे की आता सहा सात वर्ष झाली, आता भगीरथचा हार्डली कार्यकर्ता त्या गावात जातो, त्यांना जेव्हा लागतं तेव्हा फोन करतात. म्हणजे नातेसंबंध टिकून आहेत, पण गावं आमच्यावर अवलंबून नाहीत. नाहीतर सरकारी यंत्रणा आणि भगीरथ त्याच्यामध्ये फरक काय राहील? त्याच्या आमचं म्हणणं आहे की स्वयंसेवी संस्था ही तात्पुरती एक व्यवस्था आहे. गावाची आता दूध संस्था स्वतःची रजिस्टर आहे, त्यांचं ऑडिट होतं, त्याच्या त्यांचं संस्थात्मक खूप चांगलं चाललं आहे, त्यांचं बँक.
रस्ता आणि मार्ग दाखवण्याचं काम भगीरथने केलं आणि त्या रस्त्यावरून चालण्याचं काम निवजे ग्रामस्थ करतायत.
हो
पण डॉक्टर, आपण बघतो ग्रामीण भाग आपल्या महाराष्ट्राचा जर विचार केला, न नुसतं सिंधुदुर्गच नव्हे तरी खेड्यामध्ये अजूनही बाहेरच्या व्यक्तीने येऊन काही नवीन ज्ञान देणं आणि ते ॲक्सेप्ट करणं, त्याचा स्वीकार करणं हे खूप कठीण काम आहे. तुम्हाला ते कसं काय साध्य झालं?
नाही तर मला लहानपणापासून हे माहीत होतं की आपल्या एकूणच भारतीय संस्कृतीमध्ये तुळशीच्या पानाला जास्त किंमत आहे, सोन्याला तेवढी किंमत नाही. त्याच्या माझ्याकडे सुवर्ण अलंकार किती आहेत त्याच्यापेक्षा माझ्याकडे तो तुळशीचं पान हातात घेऊन इदन्न मम म्हणण्याची वृत्ती आहे का? आणि ती वृत्ती जर असेल, माझी खात्री आहे पंढरपूरच्या वारीला जसे सरकारी मदत नसताना लोक जातात आणि मुख्यमंत्री नंतर रात्री बारा वाजता पूजेसाठी येतात, मला असं वाटतं पब्लिक मोमेंट ही पंढरपूरची वारी झाली पाहिजे. आणि जेव्हा पंढरपूरच्या वारीला जेव्हा सगळे वारकरी जातात तेव्हा गरजा कमी असतात. त्याच्यामुळे स्वयंसेवी संस्था म्हणून आमच्या अत्यंत गरजा आम्ही कमी ठेवल्या.
सीमित ठेवलेले आहेत,
हां, अत्यंत कमी ठेवल्या आहेत. आम्हाला शंभर रुपये जेव्हा मिळतात तेव्हा फक्त आमचा व्यवस्थापन खर्च सहा नाही तर सात रुपये आहे. बाकीच्या ठिकाणी हा खर्च कदाचित पन्नास साठ टक्क्यापर्यंत जातो. त्याच्यामुळे स्वतः दोन भाकऱ्या कमी खाऊन माझ्यातली एक भाकरी दुसऱ्याला देता येईल का? मला असं वाटतं भारतीय संस्कृतीचा हा जो विचार आहे ना, तो विचार तुम्ही जेव्हा जगता तेव्हा तुम्हाला बोर्ड नाही लावावा लागत, लोकांना हे समजतं. आणि लोकांना हे समजतं शंभर टक्के हा मनुष्य स्वार्थी आहे की हा मनुष्य स्वार्थी नाही. आणि आपल्याकडे निस्वार्थ भावनेने जर कोण जर काम करत असेल, लोक स्वीकारतात.
स्वीकार करतात लोक.
म्हणजे आपल्या देशामध्ये साधू कधी उपाशी राहत नाही आणि साधूला कधी झाडाखाली झोपावं लागत नाही, लोक त्याची व्यवस्था करतात.
कार्बन उत्सर्जनाचा जेव्हा विषय तुम्ही तुमचं कार्यक्षेत्र तसं संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यात, निवजेशिवाय इतर ठिकाणी या कार्याला प्रोत्साहन मिळावं, लोक स्वयंस्फूर्तीनं आतमध्ये या कामामध्ये यावेत म्हणून असे कुठे कुठे काम तुमचं झालंय सुरू?
नाही, बेसिकली आत्ता मोकळेपणाने सांगायचं तर देशामध्ये बायोगॅस म्हटल्यानंतर नाबार्डलाही जरी कोणी विचारलं बायोगॅसमध्ये चांगलं काम कोणाचं आहे तर सिंधुदुर्ग जिल्ह्याचं नाव येतं, कारण ऑलमोस्ट आपण नऊ साडेनऊ हजार बायोगॅस केले आहेत. सोलापूरमध्ये प्रिसिजन कंपनीच्या माध्यमातून आपण बायोगॅसला सुरुवात केली आहे. भोपाळमध्ये जर्मन बँकेने आपल्याला बोलवलं आहे, आत्ता आपले गवंडी जाऊन तिथे प्रशिक्षण करून आले. आणि आपल्या देशामध्ये कॅटल पॉप्युलेशन एवढं मोठ्या प्रमाणामध्ये आहे की आपण जर बायोगॅसची मुवमेंट जर खूप जोरात जर केली तर मला असं वाटतं की एल पी जी सिलेंडर आणावा लागणार नाही गावात तरी, ह्याची मी तुम्हाला खात्री देतो. शहराची गोष्ट सोडून द्या, पण ज्याच्याकडे गाई गुरं आहेत त्याने एल पी जी सिलेंडर वापरणं म्हणजे हत्त सोडून पळत्याच्या पाठी लागण्यासारखं आहे. त्याच्या टेक्नॉलॉजी जर प्रॉपर आपण त्याला देऊ शकलो तर गावं एनर्जीच्या बाबतीमध्ये सेक्युअर्ड होऊ शकतात. आणि आज जो आम्ही मिडल ईस्टमधनं एल पी जी आणतो तो आणावा लागणार नाही.
तुम्ही म्हणालात की फक्त तंत्र ह्या लोकांना उपलब्ध करून द्यायला पाहिजे, पण आर्थिक भार खूप मोठा होता याचा.
हो तर शंभर टक्के. मी मागे जसं म्हटलं तर सगळी सोंगं आणता येतात, पैशाचं सोंग आणता येत नाही. इथे सिंधुदुर्ग जिल्हा बँकेचा नाबार्डचा रोल सगळ्यात शेवटी महत्त्वाचा आहे. आम्ही गावात जेव्हा बायोगॅस करायचो, शंभर बायोगॅस करायचे म्हणजे तीस लाख रुपये लागतात. ही सगळी कर्ज सिंधुदुर्ग जिल्हा बँकेने दिली, सिंगल स्ट्रोक दिली. गावात येऊन कर्ज मंजूर करण्याची जबाबदारी जिल्हा बँकेने घेतली. म्हणजे कॅम्प स्वरूपाचं आम्ही करायचो की ह्या गावामध्ये शंभर बायोगॅस होणार आहेत, म्हणजे जिल्हा बँकेचे शाखाधिकारी त्या गावात यायचे, तिथेच कर्जाचे फॉर्म केले जायचे, तिथेच जामीनदार शोधला जायचा. मला असं वाटतं आम्ही जेव्हा शेतकऱ्याच्या दारात जेव्हा जातो ना तेव्हा शेतकऱ्याला असं वाटतं अरे माझं मायबाप सरकार माझ्यासोबत आहे. आणि बँकेचा हा रोल सगळ्यात महत्त्वाचा होता. आणि दहा बारा कोटीची कर्ज होऊन पण आमचं एकही कर्ज थकीत नाही. आणि बँकेचं कर्ज जर थकीत नसेल तर बँकेला अजून काय लागतं, बँकेला विकासाची प्रक्रिया हवी असते. पण मला असं वाटतं हे सांधे मोड करायचं काम फेविकॉल, भगीरथचं काम हे फेविकॉलचं काम आहे असं म्हणतो की सनमाईक आणि खाली प्लायवूड आहे, त्याच्यामध्ये चिकटू चिकटून बसायचं. बाहेरून फेविकॉल दिसता का म्हणे, पण आतमध्ये फेविकॉलचा जोड पाहिजे.
आता दुसरा एक महत्त्वाचा प्रश्न, फक्त बायोगॅस पुरतंच हे सीमित ठेवले की इतर काही उपक्रम या माध्यमातून तुम्ही घेता?
बेसिक आपण मागे असं म्हटलं होतं की कोकणातल्या दारिद्र्याचं कारण किंवा कुठच्याही दारिद्र्याचं कारण ही वेळेचा अनुपयोग आहे. म्हणजे माझी वेळ वाचली जेवण करतानाची, माझा वेळ जेवण करण्याचा वेळ चार तास होता, तो बायोगॅस आणि प्रेशर कुकरमुळे तासावर दीड तासावर जात असेल तर त्याला आम्ही मग शेळीपालनाची जोड दिली, कुक्कुटपालनाची जोड दिली, अंड्याचं गावसारखा हा विषय केला, लोकांना दूध धंद्याकडे प्रयुक्त केलं, जिल्हा परिषदची बोलून चारा पिकाची लागवड केली. आणि हळूहळू सगळ्यांना सोबत घेऊन आपण जेव्हा एखाद्या गावामध्ये जेव्हा जातो तेव्हा एकटी स्वयंसेवी संस्थेला मर्यादा आहेत, म्हणजे अंगभूत मर्यादा आहेत, पण जिल्हा परिषद सोबत आली, बँक सोबत आली, तिथले लोकप्रतिनिधी सोबत आले, तर ह्या सगळ्याचा एक मोठं बास्केट, मला असं वाटतं की हे आजीबाईचा बटवा आहे. त्या आजीबाईच्या बटव्यामध्ये जसं सगळ्या आजाराला औषध असायचं तसं भगीरथ हा आजाबाईचा बटवा आहे आणि आमच्या बटव्यामध्ये हे सगळे लोक असल्यामुळे लोकांना ते खूप युजर फ्रेंडली वाटतं.
आता निवजे गावचा आदर्श इतर गावांनी घ्यावा किंवा घेतला असेल तर अशी काही गावं तुमच्या नजरेपुढं आहेत का की जे निवजेंच्या मार्गक्रमणावर आपली वाटचाल करतायत?
आत्ता जवळजवळ गोकुळ, जिल्हा बँक, भगीरथ ह्यांच्या माध्यमातून एकशे एकवीस दूध संकलन केंद्र पूर्ण जिल्ह्यामध्ये सुरू आहेत. त्याच्यात सगळ्यात जास्त दूध संकलन केंद्र माणगावमध्ये आहे. बेसिकली ही जी नदी आहे टाळंबा धरणाच्या अनुषंगाने खालची येणारी नदी जी आहे, जी कुडाळपर्यंत येते, कर्ली नदी त्याला म्हणतात, त्या नदी पात्रातली सगळी गावं, त्याच्यामध्ये माणकुली आलं, हळदीचे नेरूर आलं, शिवापूर आलं, उपवडे आलं, कुपवडे आलं, ह्या सगळ्या गावातले लोक आता बँकेत परवाच्या दिवशी एकत्र आले होते आणि ते म्हणत होते की आम्हालाही अशा प्रकारचं काम करायचं आहे. तशा मला कधी कधी असं वाटतं एखादं व्हायरल इन्फेक्शन जसं पसरतं तसं डेव्हलपमेंटचं इन्फेक्शन पसरलं पाहिजे असं मला वाटतं त्या गतीने.
आणि तेवढा सर्वांगीण विकास एकीकडे होईल आणि दुसरीकडे निसर्गाचं संरक्षण या पद्धतीने.
हो, शंभर टक्के.
तर डॉक्टर साहेब, आपण असं म्हणूया की निवजे गावचं एक उदाहरण लोकांच्या पुढे आहे. सिंधुदुर्गातली इतर गावंसुद्धा या दृष्टीनं पुढे येतील आणि एक चांगल्या पद्धतीनं आपण कार्बन उत्सर्जनाचे जे परिणाम आहेत त्या त्यापासून आपल्या जिल्ह्याला तर दूर ठेवूच, परंतु आपल्या गावाला सगळ्यात महत्त्वाचं आरोग्यविषयक या गोष्टी त्या माध्यमातून मिळू शकतील. दुसरी गोष्ट, स्वयं पूर्ण होण्याचं गाव जे आहे त्याकडे सुद्धा आपली वाटचाल या ठिकाणी सुरू होईल. आर्थिकदृष्ट्या सक्षम बनण्याचं कामसुद्धा हे लोक करतील. आज तुम्ही इथं आलात आणि निवजे गावाच्या विकासाबद्दल थोडक्यात माहिती दिलीत. आभारी आहे. नमस्कार.
नमस्कार.